संक्रांत आणि नवीन वर्षात सर्वांना शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्यासाठी एक गव्हर्नमेंट जॉब किंवा जे पोलीस भरती करतात त्यांच्यासाठी वर्दी घेऊन यावं अशी सर्वांना सदिच्छा. हे बघा मित्रांनो, जी प्रॅक्टिस तुम्ही करताय पोलीस भरतीची, तारीख वाढलेली आहे. अकरा फेब्रुवारीनंतर बहुतेक ग्राउंड सुरू होणार असं चर्चा आहे, त्याला काही कन्फर्म नाही. पण तुम्ही तारीख न बघता जे तुमची प्रॅक्टिस चालू आहे, जो अभ्यास सुरू आहे तो कंटिन्यू सुरू ठेवा. हे बघा, देवानेही तुमच्यासाठी एक चान्स दिला असणार की अजून मेहनत करा, थोडी प्रॅक्टिस करा, ह्या वर्षी वर्दी तुमची फिक्स आहे. म्हणून मित्रांनो, खचून जाऊ नका. तारीख वाढली म्हणून काय, तारीख तुमची येणारच आहे, पण प्रॅक्टिस तुमची चांगली होणार, अभ्यास तसा होणार. मी एक स्टडी ट्रॅक प्रत्येक दिवशी टाकतोय, त्या स्टडी ट्रॅक म्हणून तुम्ही प्रश्न बघू शकतात, तुमच्या त्या खूप फायद्याचे पडणार आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, पोलीस भरतीची त्याचप्रमाणे हायकोर्ट भरतीसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत लास्ट डेट आहे. त्या तारखेपर्यंत मित्रांनो फॉर्म भरून घ्या. आणि तसेच सर्वांना पुढील नवीन वर्षात नक्की नवीन जॉब लागो अशी सर्वांना सदिच्छा देतो. पुढील व्हिडिओत भेटूया असेच अपडेट घेऊन. जय हिंद.